आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव यांच्या वतीनं, नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या वतीनं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. किसनभाऊ जाधव, नगरसेवक सन्माननीय नागेशांना गायकवाड, क्रीडा चेतनदादा गायकवाड. जोरदार टाळ्या आपण सर्वांनी वाजवायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 22 पेरणी.
आयोजित स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून 19 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी पर्यंत स्वराज्य सप्ताह या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं पूजन, त्याच पद्धतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर आधारित.